मिरज शहरातील भारतनगर निमजगा माळ या ठिकाणी असणारी चिमणी धोकादायक झाली आहे. जवळपास 70 वर्षांपासून या ठिकाणी असणारी भली मोठी चिमणी धोकादायक झाल्यामुळे ती उतरून घ्यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. 60च्या दशकात या ठिकाणी नागरगोजे यांचा कौले तयार करण्याचा कारखाना होता. या कारखान्यातील धूर जाण्यासाठी भली मोठी आणि गगनचुंबी अशी सुंदर कलाकृती असलेली मातीच्या विटांची बांधकाम असलेली चिमणी उभारण्यात आली होती. पूर्वीच्या काळी मोठ्या इमारती नसल्यामुळे ही चिमणी शहरातील कोणत्याही कोपऱ्यातून दिसून येत होती. या चिमणीच्या ओळखीवरून निमजगा माळाला एक वेगळं महत्त्व निर्माण झाले होते. मात्र बरेच वर्ष झाले कौलारू कारखाना बंद झाल्यामुळे ही चिमणी वापराविना पडून होती. ती कालांतराने जीर्ण झाल्यामुळे धोकादायक झाली आहे. त्यामुळे महापालिकेनं ती उतरून घ्यावी अशी मागणी आता स्थानिक नागरिकांनी केली आहे.
हे ईदगाह निमजगा भागा माळावरती ही 50-60 वर्षापूर्वी ही अर्जुन नागरगोजे यांची कौलाची कारखान्याची चिमणी आहे. ही 1980 नंतर या ठिकाणी लोकवस्ती वाढत गेलेली आहे. आता सध्या कारखाना चिमणीचं कौलाचा कारखाना बंद आहे. मात्र ही चिमणी खालून जीर्ण झालेली आहे आणि ही चिमणी नागरिकांसाठी धोकादायक झालेली आहे. वेळीच जीवितहानी वित्तहानी टाळण्यासाठी महापालिका प्रशासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने ही चिमणी काढून घेण्यात यावी, पाडण्यात यावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो. आणि या ठिकाणी मोकाट कुत्र्यांचा सुद्धा वावर झालेला आहे, तरी महापालिका प्रशासनाने कुठल्याही प्रकारची गंभीर दखल घेतलेली नाही. नुसतं डॉग व्हॅन येत्या आणि निघून जात्या. महापालिकेवर प्रशासन असताना प्रशासन गतिमान असायला पाहिजे, मात्र प्रशासन कुठल्याही प्रकारचं गतिमान नाही काय, त्यामुळे आमची नागरिकांची तक्रार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या महापालिका प्रशासन कुत्र्याचा पण बंदोबस्त करावा आणि या चिमणीचा पण बंदोबस्त करावा.